शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 20 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कापसाचे बाजारभाव. तसेच येणाऱ्या काही कालावधीमध्ये कापूस बाजारभाव वाढतील, परंतु कधी वाढतील आणि किती वाढतील याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर नाही झाला तरी चालेल, परंतु समजून घ्या कापूस बाजारभावाचं गणित काय आहे आणि कधी वाढू शकतो, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांकडे कापूस आहे त्यांचा यामध्ये फायदा काहीतरी होईल. आणि जोपर्यंत पूर्ण रेट वाढत नाही तोपर्यंत ही विक्रीची घाई कोणी करू नये. त्यामुळे समजून घ्या कापूस बाजारभाव आजचे काय राहतील, तसेच पुढचे बाजारभाव काय राहतील. आणि असेच कापूस बाजारभाव पाहण्यासाठी, डेली अपडेट घेण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायला तर अजिबात विसरू नका, कारण रोज अपडेट येतो, त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळण्यासाठी तुम्हाला बेल जो आयकॉन आहे तो प्रेस करणं गरजेचं आहे. आता समजून घेऊयात की नक्की कापूस बाजारभाव किती आहेत. तर सर्वसाधारण गठन जे आहे तर हे 51,100 रुपयांवर आहे. कालच्या दरामध्ये 51,100 रुपये दर झाला, ज्याच्यामध्ये 100 रुपये गठनमध्ये कमी झाले, परंतु लोकल मार्केटमध्ये त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही आहे. आता त्या हिशोबाने जर आजचं मार्केट जर पाहिलं तर साधारण 20 नोव्हेंबरमध्ये आपल्याला गठन जे आहे 51,100 म्हणजेच मार्केट स्टडी आहे. त्यामुळे स्थानिक बाजारपेठ जी आहे तर स्थानिक बाजारपेठेमध्ये आपल्याला कोणतीही तेजी ही पाहायला मिळणार नाही. म्हणजे 6,700 रुपये हाच दर आपल्याला पाहायला मिळेल, याच्यापेक्षा जास्त पाहायला मिळणार नाही. आता ठराविक ठिकाणी वेगवेगळे रेट आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी 6,700 आहे तर त्या ठिकाणी 6,700च राहणार आहे, ज्या ठिकाणी 6,800 आहे तर त्या ठिकाणी 6,800च पाहायला आपल्याला मिळणार आहे. परंतु ज्या ठिकाणी अकोट बाजार समितीसारखी समिती असेल किंवा मानवत बाजार समिती असेल तर अशा ठिकाणी मात्र साधारण 7,000 ते 7,200 रुपये दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता एकूण बाजारभाव किती राहणार आहेत तर पहा, आता CCIची म्हणजेच कॉटन CCIची जी खरेदी आहे तर CCIची खरेदी साधारणतः 15 दिवसाच्या आतमध्ये चालू होईल. ज्यावेळेस CCIची खरेदी चालू होईल त्यावेळेस बाजारभाव ऑटोमॅटिकली वाढायला सुरू होतील, कारण CCIचा जो दर आहे हा 8,150 रुपये आहे, परंतु 8,150 रुपयांनी खरेदी ती होणार नाही. आता त्यामध्ये काहींचा मॉइश्चर असलेला कापूस असेल, काहींची क्वालिटी खराब असेल, त्यामुळं तो क्वालिटीवर कापूस घेतला जाईल. त्यामुळे 8,150 सगळ्यांनाच मिळेल असं नाही, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना 7,500पेक्षा जास्त दर मिळणार आहे. आणि याचाच फायदा आपल्याला जिनिंग मिलवाल्यांकडून देखील होणार आहे, कारण इकडं जर रेट वाढला, CCIचा जर रेट वाढला तर जिनिंगचे पण रेट साधारण 7,000-7,500पर्यंत जातीलच. म्हणजे सर्वसाधारण 7,000चा रेट 500 रुपयापर्यंत वाढू शकतो आणि तो येत्या 10 ते 15 दिवसामध्ये 7,500पर्यंत अगदी आरामात जाऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला कमीत कमी 10 ते 15 दिवस थांबणं अतिशय गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये रेट जो आहे हा जवळजवळ 7,500पर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. परंतु CCIची खरेदीमध्ये सुद्धा काही निकष लावले गेलेले आहेत. हे निकष तुम्हाला जर माहिती नसतील तर निकष आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घ्या.
काही वेळामध्येच तुम्हाला तो निकषाचा व्हिडिओ हा तुमच्यासमोर येणार आहे. त्यामुळे निकष काय आहेत ते समजून घ्या आणि त्यानुसार कापूस विक्रीचं व्यवस्थापन करा. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.